नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. कोपरगावातही काळे विरुद्ध कोल्हे या लढाईने रंगत आणली आहे. गुरुवारी काळे गटाने नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवार जाहीर करताच भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेतली. आमदार आशुतोष काळे गटाने आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर घाईघाईत घेतलेल्या या पत्रकार परिषदेची चांगली चर्चा रंगली. विवेक कोल्हे एवढे पॅनिक का झालेत? कोल्हेंच्या हातून नगर परिषद सुटतेय का? अशा चर्चा सुरू झाल्यात. कोल्हेंनी पत्रकार परिषदेत बाहेरचे आक्रमण आणि काकांचे वय या दोन मुद्द्यांवर भर दिला. वास्तविक हे दोन्ही मुद्दे कोपरगावच्या विकासासाठी नगण्य आहेत, कोपरगावकरांसाठी अदखलपात्र आहेत. तरीही कोल्हेंनी पोटतिडकीने ते मांडले. कोल्हेंच्या या पत्रकार परिषदेत कॉन्फिडन्सची कमी आणि विरोधक जास्त दिसल्याची चर्चा झाल्या. नेमकं काय चाललंय कोपरगावात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कोपरगाव हे काळे व कोल्हेंचे राजकीय गड मानले जातात. या दोन्ही घराण्यांची तिसरी पिढी सध्या राजकारणात सक्रिय आहे. कोपरगावचे राजकारण पाहिले तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे या भाजपमध्ये आहेत. नगर उत्तरेच्या भाजपच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारीही त्यांच्याकडे आहे. भाजपचे जिल्हा प्रभारी असलेल्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची जबाबदारी पार पाडायची आहे. परंतु असे असले तरी त्यांचे सुपुत्र युवा नेते विवेक कोल्हे हे विखेंना विरोध करताना दिसले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या कोपरगाव लोणी दौऱ्यानंतर विखे कोल्हे हा वाद शमेल असे सांगितले जात होते. परंतु कोल्हेंच्या मनात अजूनही विखेंबाबत आढी आहे याचा प्रत्यय त्यानंतर आला. गणेश कारखाना निवडणुकीत कोल्हेंनी विरोधात काम केल्याचा राग विखेंनी सोडून दिला असे सांगितले जात असतानाच आता कोल्हेंनी विखेंना दुसऱ्यांदा अंगावर घेतले. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा विखे काळे विरोधात कोल्हे हा सामना रंगला आहे. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा विखे काळे विरोधात कोल्हे हा सामना रंगत आला आहे. भाजपच्या विवेक कोल्हेंनी नगर परिषदेच्या 30 पैकी 21 जागांसाठी उमेदवार जाहीर केले. त्यानंतर गुरुवारी राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषद घेत विखे पाटलांचे विश्वासू नेते काका कोयटे यांना राष्ट्रवादीत घेत त्यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली. या उमेदवारीनंतर कोल्हे गटाकडून पराग संधान व काळे गटाकडून काका कोयटे अशी नगराध्यक्ष पदासाठीची फाईट फायनल झाली. काका कोयटे यांचे शहरातील वलय पाहता कोल्हेंनाही निवडणूक अवघड जाईल अशी गणिते मांडली जाऊ लागली. शिवाय नगराध्यक्ष पद हे ओबीसींसाठी असल्याने कोयटेंच्या रूपात ओबीसी चेहरा दिल्याने फायदाही काळे गटाला होईल असे उघड बोलले गेले. कोयटे गेल्या 50 वर्षांपासून कोपरगावच्या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांच्या पत्नी सुहासिनी याही नगराध्यक्ष राहिल्या आहेत. त्यामुळे पराग संधान यांच्यापेक्षा कोयटेंचे वलय जास्त आहे हे सर्वश्रुत आहे. कदाचित हे सगळं चाणाक्ष राजकारणी असलेल्या विवेक कोल्हेंना माहीत असल्यामुळेच त्यांनी गुरुवारी संध्याकाळी तातडीने पत्रकार परिषद घेत कोयटे काळेंवर आरोप केल्याचे त्यांच्या विरोधकांचे म्हणणे आहे. या पत्रकार परिषदेत विवेक कोल्हे काहीसे नाराज दिसले. काका कोयटेंच्या वयावर त्यांनी टिप्पणी केली.
कोयटे हे आता 76 वर्षांचे आहेत. पुढच्या 5 वर्षात ते 81 वर्षाचे होतील. त्यामुळे विकासाचे वेग साधताना त्यांना थकवा जाणवेल हा मुद्दा कोल्हेंनी मांडला. शिवाय भाजपाच्या उमेदवार निवडीत कोयटे शेवटपर्यंत आपल्यासोबत होते हेही कोल्हेंनी सांगितले. कोयटे हे खरं तर विखे समर्थक आहेत, त्यामुळेच त्यांना कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदाच्या रेसमधून बाहेर काढले अशा चर्चा होत्या. परंतु आता त्याच कोयटेंना काळेंनी आपल्याकडे घेत नगराध्यक्ष पदासाठी प्रमोट केल्यानंतर काळेंनी त्यांच्यावर आरोप केल्याचे काळे समर्थकांचे म्हणणे आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला गेली. तेथून विद्यमान आमदार आशुतोष काळेंना तिकीट मिळाले. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विवेक कोल्हेंची मनधरणी केली. आता विवेक कोल्हेंचे पुनर्वसन होणार अशा शक्यता वाढल्या असतानाच कोल्हेंनी पुन्हा एकदा पालकमंत्री विखेंच्या विरोधात दंड थोपाटले. आपला बाहेरचा आका काका पार्सल असे शब्द वापरून त्यांनी ही निवडणूक अवघड करून टाकल्याचे आता बोलले जात आहे. काका कोयटेंचे सामाजिक कार्य व शहरातील क्रेज 50 वर्षांपासून कायम आहे. स्वच्छ चेहरा म्हणून त्यांच्याकडे आजही पाहिले जाते. समता पतसंस्था व शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून काका कोयटेंनी कोपरगावच्या विकासात मोलाचा वाटा उचललेला आहे. परंतु या ज्येष्ठ नेत्याचा आका काका या विशेषणांनी केलेला उल्लेख स्वाभिमानी कोपरगावकरांना आवडेल का हा खरा प्रश्न आहे. मित्रांनो, कोपरगाव नगर परिषद कुणाकडे येईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.